नमस्कार मंडळी, आज आपण घेवड्याची चविष्ट अशी अगदी सोप्या पद्धतीने भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो घेवडा घेतलेला आहे आणि हा घेवडा कोवळा आहे, याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर हा घेवडा मी हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने मोडून घेतलेला आहे. घेवड्याच्या साईडच्या ज्या शिरा असतात त्या शिरासुद्धा मी काढलेल्या आहेत. आणि आता आपण मस्त चविष्ट अशी भाजी करणार आहोत. गॅसवरती सुरुवातीला कढईमध्ये तेल ओतायचे, साधारण दोन ते तीन चमचे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा इथे राई घालायची. राई घातल्यानंतर आपल्याला पाव चमचा जिरं घालायचे. त्यानंतर इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हिंग घालायचे पाव चमचा आणि पाव चमचा आपल्याला हळद घालायची. हळद घातल्यानंतर इथे मी साधारण दीड चमचा लाल तिखट घालत आहे. तिखट घातल्यानंतर लगेच आपल्याला स्वच्छ निवडून घेतलेले घेवड्याच्या शेंगा घालायच्या आहेत. आता हा घेवडा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. साधारण आपल्याला तीन ते चार मिनिटभर छान असा आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो छान असा या घेवड्याला कोट होईल. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला भाजी शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. साधारण अर्धा ग्लासभर मी आता यामध्ये पाणी घालत आहे. आणि पाणी घातल्यानंतर याला आता आपण एक वाफ देणार आहोत. वाफ देण्यासाठी आता मी याच्यावरती झाकण ठेवते. साधारण आता आपण याला पाच ते सात मिनटं छान अशी वाफ देऊया. आणि तुम्ही इथे बघू शकता वाफ दिल्यानंतर आपली भाजी छान अशी वाफली गेलेली आहे, छान मऊ झालेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. तर आता ही छान अशी एकजीव करून घेऊया. आता गॅस बंद करायचा आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता आपण या भाजीवर छान अशी फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीमुळे भाजीला अजून छान टेस्ट येते. तर मस्त अशी आपली ही चविष्ट अशी अगदी कमी साहित्यात बनणारी चविष्ट अशी घेवड्याची भाजी तयार आहे. तर गरमागरम अशी ही भाजी आता आपण सर्व करून घेऊया. तर तयार झालेली घेवड्याची भाजी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि मस्त चविष्ट अशी ही जी भाजी आहे ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी त्याचबरोबर भातासोबत तोंडी लावू शकता. खूप टेस्टी होते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.